पाया पडा आता. हं. पाया पडा. जय कृष्ण भगवान की जय जय. तर गाईज हे बघा, शुभ सकाळ. तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, माझ्या अंगणातली किती कलरची किती प्रकारची फुलं निघालेत बघा. हे बघा, हे सगळे फुलं का नाही आपल्या दारात आहेत, आपल्या अंगणात आहेत सगळे फुलं. अजून मी भरपूर कलरची फुलं लावणार, म्हणजे झाडं लावणार आहे फुलांची. तर तुम्हाला दाखवते आता, यात बघून घ्या तुम्ही. आणि कुठले कुठले आहेत ना त्या फुलांची नावं कम कमेंट करा. हे बघा, जसं जसं मला साधी सिंपल पूजा होत्या तशी मी करत राहते, देवाची पूजा करत राहायचं आपण सगळेच. जे काय होईल ते, असं नाही की देव देव काय म्हणत नाही की नसलं तर मला हे आणा ते आणा. आपल्या जे आहे आपल्या खुशीनं किती काय होईल तेवढी भक्तिभाव करत राहायचं, चांगलं बोलायचं, चांगलं शिकवायचं, चांगलं ऐकायचं आणि सगळ्याचं चांगलं होऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते मी. तर आणि तुम्हाला सगळ्यांना अजून एकदा कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा.
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर आज आमचा कृष्णा बघा कसा रेडी झालाय, है ना यार? बघा गाईज, पूजेला जे आउटफिट घातलं होतं का नाही ते विहानला आज घातले, कारण की श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि आम्ही विहानला म्हणजे प्रेमानं घरात कृष्णा पण बोलतोय, तर विहानला असं रेडी केले त्यासाठी आम्ही. तर आज विहानचा दिवस आहे. तर गाईज चला आता मम्मीनं तुम्हाला दाखवतो पूजा कशी केलेली आहे आपली श्रीकृष्ण जन्माष्टमीला. चला चला दाखवतो तुम्हाला मम्मीचं अजून काय काय चालू आहे. इकडं पूजा बघून घ्या, मस्तपैकी किती भारी छान अशी पूजा केलेली आहे. बघा गाईज, किती छान अशी पूजा केलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीला. आणि इकडं बघा प्रसादाला मम्मी काय बनवत आहे, खीर, शिरा.
हा,
तर शिरा बनवत आहे मम्मी प्रसादाला. आणि आत्ता बघा मम्मीनं नैवेद्य काय ठेवलाय बघा, ड्रायफ्रुट्स.
राजगिरा लाडू.
गाईज तुम्हाला सांगायचं आहे की आज आम्ही कुठंतरी जाणार आहे बाहेर, तर ते तुम्हाला लवकर समजणार आहे कुठं जाणार आहे आम्ही, कारण की आपल्या घरी एक नवीन मेंबर येणार आहे, ॲड होणार आहे. तर आज आम्ही सगळेजण आवरून जाणार आहे. बघूया आता कोण कोण जाणार आहे. मी तर रेडी झाले, आता बाकी सगळे रेडी व्हायचे आहेत. चला आवरलं की मग आम्ही निघणार आहे, भेटूया मग तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
तर बघा आज माझ्याकडं ना राजगिऱ्याचा लाडू होता, तर आधी देवाला प्रसादाला राजगिऱ्याचा लाडूच ठेवला. आणि कसं आहे करायचं आहे प्रसाद अजून, कसं सकाळ सकाळ जरा लवकर होत नाही, मग आज लाडू होता तर लाडूचाच प्रसाद ठेवला. आणि असं काही नाही, देव असं म्हणत नाही की आपल्याला नसलं तर तुम्ही लई हे करा, फक्त भक्तिभाव चांगला पाहिजे आणि मन चांगलं पाहिजे एकमेकाबद्दल, दुसऱ्यांबद्दल मन चांगलं पाहिजे, दुसऱ्यांबद्दल चांगलं बोललं पाहिजे, दुसऱ्यांचा पहिला विचार केला पाहिजे. आपला तर करतोयच आपण, पण त्यातनं पण जर दुसऱ्यांना काय आपल्याला आपला हक्क आपल्याला हक्क नाही दिला देवानं दुसऱ्याला दुखवायचा, तर आपलं चांगलं करत राहिलं चांगलंच होत राहणार आणि चांगलंच करत राहायचं आपल्या संग जेवढं होईल तेवढं. का की हे आपला मनुष्य जन्म एकदाच येत असतो, त्यामुळं आपल्याला कळलं पाहिजे, म्हणजे आपल्याला म्हणजे आपण सगळ्यांनाच कळलं पाहिजे की आपल्याला कसं राहायचं कसं नाही राहायचं, आणि व्यवस्थित राहून आपल्याला देवानं एवढा आयुष्य चांगलं दिलेलं आहे, मनुष्य जीवन दिलेलं आहे, तर त्याचा चांगला सदुपयोग करून व्यवस्थित जगून दाखवायचं आणि असा छान छान देवाचा आशीर्वाद घेत राहायचं. हे बघा कसं छान. आणि आज मी तुम्हाला सांगते, आज सगळे फुलं जेवढे आहेत ना हे सगळे देवाऱ्यात, हे बघा देवाऱ्यात सगळे फुलं जे आहेत ना, हे एक पण फुल मी बाहेर आणलेलं नाही, एक पण. तरी अजून पिंक गुलाबी गुलाब तेवढं आलं नव्हतं, बाकीचे सगळे सगळे एक ना एक झाडाचं फुल मी आज माझ्या अंगणात इथं देवाला चढवलेलं आहे. बघा सगळे जेवढे कलर दिसतात तुम्हाला, जेवढे प्रकार दिसतात फुलांचे, तेवढे सगळे फुलं नाही हे आपल्या अंगणातलीच आहेत. आणि मी जागेचा उपयोग पुरेपूर केलेला आहे, तेव्हा मला आणि जर असं वाटतं की आणि जरा वेगवेगळे फुलं आणि वेगवेगळे कलर कधी मिळतील मला, तर आणि बा अबोली कलरच एक नाही आहे, ते पण आणणार आहे. पण अबोली कलर मला हे बघा इथं बघा गौरीच्या ह्याच्यात मिळालेलं आहे, त्यामुळे मला सगळे कलर आहेत. पण आणि छोटी अबोली असतात ते तुम्हाला माहीतच आहे, ते पण लावलेले आहे, पण त्याला फुल आज आलं नाही. तर हे बघा अजून थोडी जर आता शेतात पण असंच मी फुलांचा बगीचा करणार आहे, तुम्ही बघत राहा, नक्की तुम्हाला बघायला मिळणार आहे. जसं होईल तसं आपलं काकू साधं सिंपल तिचं काय आहे ते बोलणं ते तुम्हाला सांगत राहणार. आणि छान छान गोष्टी ऐकत राहा, छान छान गोष्टी आईवडिलांच्या ऐकून घ्यायच्या आणि त्यांना आईवडिलांना आईवडील असोपर्यंत तर एक एकही गोष्ट अशी करायची नाही की त्यांना दुःख होईल. खरं म्हणजे हे आपलं देव हे आईवडीलच असतात आणि आईवडील आहेत ते पण देवच आहेत आपले. मंदिरात जायला लागत नाही आपल्याला, फक्त कसं आहे आपण आईवडिलांना दुखवलं आणि आवरून मंदिरात गेलं तर काही अर्थ नाही आहे, सगळं हे होऊन जाते, सार्थकच नाही आपल्या जीवनाचा. तर आपण मंदिरात पण जावा, तुम्हाला असं म्हणत नाही मी की मंदिरात नाही जायचं, मंदिरात पण जावा, फक्त आईवडिलांचे पण व्यवस्थित काळजी घ्या, चांगलं राहावा. आता आम्हाला नाही म्हणून आम्हाला कळतंय. आमची आई होती त्यावेळी मला जेवढं प्रयत्न होत होते तेवढं मी करत होते. आईची आमच्या काळजी घेणं या तिची मन जपायचं काळजी घेत होती मी. आता बघूया आता काय करायचं, देवाच्या हातात असते सगळं, आपल्या हातात काही नाही आहे. त्यामुळे आपल्या संग होईल तेवढं तरी प्रयत्न चांगलं करत राहायचं. कसं आहे, आपण दुसऱ्याची मनं जपतो तसे आपल्या आईवडिलांची पहिलं जपले पाहिजेत. आई वडील, बहीण भाऊ, का की घरात आपल्याला जर काय झालं, अडचणी आल्या तर आपल्या घरातलीच पहिलं आपल्या अडचणीला उभा राहणार आहेत. बाहेरचे कसे मला वेळ नाही मिळाला, मला असं नाही झालं, मला तसं नाही झालं हे म्हणणार. त्यामुळं हे आपल्या देवाचा आशीर्वाद घेत राहायचं आणि आपल्या अडचणीला, संकटाला देवच आपल्या पाठीशी राहणार हमेशा. तसं तर माणसाचा सपोर्ट पण जरुरी असतंय, पण कसं आहे माणसावर आहे, ती देतात का नाही देतात. आणि आपण जर धीर सोडला तर मग आपण आणि कमजोर होत जाणार. तर धीर न सोडता एकटं जर असलं तर एकटं पण चांगलं राहून दाखवायचं, संकटाला सामोरे जायचं, काय होईल ते सत्य राहायचं. सत्य राहिलं ना काय कमी पडत नाही. मग आपण सत्य राहिलो ना, भले चटणी भाकरी असू द्या, देव आपल्याला काही कमी करत नाही. आपल्याला सद्बुद्धी तरी हमेशा, सद्बुद्धीची ताकद आपल्याजवळ हमेशा राहणार, भले पैसा कमी असू द्या. आईवडिलांचा आशीर्वाद आणि देवाचा आशीर्वाद असला ना तर आपल्याला पैसा कमी असला तरी आपल्याला लक्ष्मी आणि सरस्वती हे आपल्यापाशी कायम राहील. आणि आपले हे आपले कृष्ण भगवान तर आहेतच, हे वेळच्या वेळी आपल्याला धर्तीवर नवीन नवीन रूपात अवतार देऊन आपल्या संगच राहणार हमेशा. आपले कृष्ण भगवान असू द्या, राम असू द्या, जेवढे आपल्याला देवानं आपल्याला देवाचा आशीर्वाद मिळत राहणार सगळ्या देवांचा. तर चला आज तुम्हाला गोकुळ जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. तर आपल्याला कसं होतं आहे, आपल्या संसारात, आपल्या टेन्शनमध्ये आणि आपल्या धावपळीच्या जीवनात आपल्याला सण सूद, आपल्याला देव हे कुठले आहेत, काय आहेत हे आपल्याला लक्षात आत्ता तरी आहे, पण इथनं पुढच्या पिढीला कुठले देव आहेत, कुठल्या देवांनी काय काय केलं आहे आपल्यासाठी, हे सगळं आपल्याला माहीत पाहिजे. तर आपण वरचेवर देवांचं महत्त्व काय आहे जीवनात आपल्या, आणि आपल्यासाठी देवांनी काय काय केलं आहे, निसर्ग दिला छान छान, तर ह्या निसर्गाच्या आनंदात आणि अर्धी भाकरी असू द्या पण निसर्गाच्या सान्निध्यात राहायचं, निसर्गाला जपायचं, जेवढं होईल तेवढं. हे बघा छान छान, हे बघा निसर्गानं मला किती छान छान फुलं दिलेत बघा. तर हे देवानं आपल्याला दिलेलं आहे, आपण काय करू नाही शकतो, हे सगळं देवाच्या हातात आहे. तर असं मुलांना पण देवांची नावं, या देवांचं महत्त्व काय आहे ते सांगत जावं वरचेवर. आजची जी पिढी आहे ती फोनमध्ये जास्त हे व्हायला लागली, त्यामुळे कसं आहे देवाचं महत्त्व त्यांना कळलं पाहिजे, ह्या आपल्या देवांनी आपल्यासाठी काय काय केलं आहे हे सगळं लक्षात राहिलं पाहिजे. तर तेवढ्यासाठी आपण आपल्याला हे सण सूद दिलेले आहेत ना, तर हे देवाचं कायम आठवण राहावी. देव आपल्या कणकणमध्ये बसलेलं पाहिजे. म्हणजे काय होतं आपल्याला वाईट वळणाला या वाईट रस्त्याला जाऊ देत नाही आपल्याला देव. म्हणून वरचेवर देवाची म्हणजे माहिती देत जावा मुलाबाळांना, आणि आपल्या पण लक्षात राहिलंच पाहिजे. आपल्या लक्षात राहिलं तर आपण मुलाबाळांना शिकवू ना आपण आपल्या, आणि मुलाबाळांना लक्षात राहील हे हे सण ह्या ह्या देवाचे असतात, हे हे उपास त्या त्या देवाचे असतात, असं सगळं म्हणजे मुलांना कळलं पाहिजे नाही. तर चला आता माझ्या संग तर जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला सांगत्याच, आणि माझ्या माझ्या हातानं मला जे काय काय होतंय ना देवासाठी ती मी करत राहते, भले मग साधं सिंपल असू द्या काय असू द्या. हे बघा, तर माझं असं साधं सिंपल करणं आणि पूजापाठ करणं राहणं कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगत जावा. चला.